का बरं?
झालं माझं.
काय होत नाही.
टोचू नका बरं का, नका.
नाही नाही, काय करीत नाही. तर आपले सबस्क्रायबर भेटले बघा. हे इकडे बसला. हा काय कबूतर आहे का पोपट आहे? पोपट आहे. हे बघा पोपट बा. हा.
ये बाई, आपाप येऊन बसले.
हे बघा, पोपट आहे, पोपट आहे, काय नाही. हा पोपट आहे. बघा, हे बघा, इकडे पोच देऊन उभी राहिली आणि फोटो काढता काढता पोपट खांद्यावर येऊन बसला.
बाबू उतर, हे बाबू, बाबू उतर.
केस पकडले.
तुम्ही जर मस्ती केली ना तर केस ओढल तो. तो केस
गपची बस, गपची बस. ए सरडा घ्यायचं का तुझ्या अंगावर? घे ना, घे ना, घे ना. ये बघा, दोघं कसे घाबरले इकडे बाई. ये बघा, हा कसा घाबरला. ये बघा, काय ओरडतो एवढा. ये बघा, फुल बसला, घाबरला. ये बघा, रडायला लागले. काय झालं? ती तनू रडली, तनू रडली. हे बघा कसा बसला. उभा राह ना, उभा राह ना, उभा राह. काय झालं अगं? काय झालं? काय झालं रडायला? काय करत नाही तो, काय करत नाही. अरे काय ओरडतोय? काय होत नाही. हे दोघं इतके घाबरले का बस. का पप्पाला काय केलं का काय त्या सरड्याने?
काय नाही झालं मला बाबडे.
तर या बघा, हा सरडा खांद्यावर वाचलाय कसा.
तुम्हाला लावणारच नाही. माझेच नाही का तुम्ही देव माणसं आहे मॅडम.
तर मित्रांनो, या ठिकाणी ना थोडंसं गडबडीमुळे थोडंसं भांडण झालं.